तर आता आमचं जेवण वगैरे सगळा झाला होता आणि म्हटलं गाडी सुटूच्या आधी जरा वॉशरूमला जाऊन येऊया. तर हा इलेन बघतोय तर म्हाका धक्कोच बसलो. पहिल्यांदा एवढा स्वच्छ असा या टॉयलेट मी बघतोय, एक नंबर आहे एकदम. तर नमस्कार मित्रांनो, मी मनोज भाबल तुमचं आपल्या undgo youtube channel स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो गावाका पाडव्यासाठी आणि नंतर मग हनुमान जयंती. तर आता आम्ही चाललो मुकुंदला. तर आता आमची बस येणार आहे सहा वाजता ठाणेश्वरा. तर आता बघूया किती वाजता येतात ती. तर आता अनुज आमका सोडूक येता. अनुज काय यंदा येत नाही आता आमच्यासोबत, तो नंतर येणार मागसून मामासोबत मी. तर आता आम्ही चाललो तर मुकुंदला. चला तर मग आपण ते जाऊया. तर मम्मी आणि मिताली काय जेव केला नाही बाबू असल्यामुळे, तर मी आणि बाळामामा जेव केलो आणि आज आम्ही ऑर्डर केली आहे चना मसाला आणि रोटी आहे. तर आता आमचं जेवण वगैरे सगळा झाला होता आणि म्हटलं गाडी सुटूच्या आधी जरा वॉशरूमला जाऊन येऊया. तर हा इलेन बघतोय तर म्हाका धक्कोच बसलो. पहिल्यांदा एवढा स्वच्छ असा या टॉयलेट मी बघतोय, एक नंबर आहे एकदम. तर आमची आता ना जी गाडी थांबली होती ती हॉटेल वैष्णविका जेवूक थांबली होती. आमचं जेवण वगैरे झालं आणि आता आमची निघूची तयारी होती आणि आम्ही जेव केलो ना त्याच्यानंतर बरेचसे हे बस इले होते. तर त्याच्यात विमलेश्वरा, मानेश्वरा, ठाणेश्वरा असे बरेचसे बस आहेत. पण ना एक गोष्ट ना म्हाका प्रकर्षण जाणवली ना ती म्हणजे काय माहिती आहे की आपल्या कोकणात आता ना बऱ्यापैकी बसेस ना ए सी चालू झालेले आहेत आणि मुख्य म्हणजे स्लीपिंगची म्हणजे स्लीपर्स चालू झालेले आहेत. आणि ही खरंच खूप मोठी बाब आहे. म्हणजे बघा ना, खाली बसूची सोय आहे ना ती म्हणजे एक नंबर आहे, कारण सीट ऐसपैस आणि पाय वगैरे सोडू का मोकळी जागा, एक नंबर सगळं काम झालेलं आता.
तर सुप्रभात मित्रांनो, सकाळचे साडेसहा वाजलेत, मी घराकडे पोचलो. तर आता आम्ही जरा सगळी साफसफाई करून घेतो घराची. ती बघा मम्मीने घेतल्या ना करू का, आता मी पण जातोय कारण सगळा सामान वगैरे आमचा लावचा. तर आज बघूया जर दिवसभरात जर काय शूट करून भेटला तर मग आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. चला तर मग आता मी जरा फ्रेश होतोय आणि जरा कामाका लागतो. बाय. तर मित्रांनो घरातली आता सगळी कामं झालेली आहेत, म्हणजे घरातली साफसफाई करून झालेली आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट जी राहिलेली आहे, सगळ्यात महत्त्वाची आहे गोष्ट ती म्हणजे आपलं पाणी. आता आम्ही चाललोय आता बावड्यावर, मी आणि बाळामामा, कारण ती मोटार आहे त्याच्यात एअर पकडल्या ना, तर आता पाणी पण काढूचा त्याच्यासाठी. तर आता आधी त्याचे ते मोटरचं सगळं काम करून घेतो आणि मग नंतर पाणी चालू झाला की मग बाकी पुढची कामं. तर हय आता ना मामा हाक मारता मागणी जातोय. आणि हे बाबू बघा, बाबू व्हिटॅमिन डी घेता हे बघा. हा तर मी जातोय, मामा हाक मारता बघतोय ते जाऊन. हा करतोय. तर मामा हे बघा हया बावड्यात बाजूकचा बावडी. तर आधी चालू करतोय, चालू करतोय हा. तर हा बघा, तर हा आहे ना मामा या करता पाणी बघता येऊ का, तर एअर पकडल्या ना त्यामुळे पाणी येत नाही. तर आता मी पण जातोय बाहेर आणि जरा मामाका मदत करतो. तर मी आता बावड्याकडे चाललोय. बावडी काय लांब नाही हा, एकदम जवळच आहे. तर दरवर्षी दरवेळीचाच असतं आमचा या हा इल्ल्यार ह्या महत्त्वाचा काम आहे. ह्या बघा, तर ही बावडी आहे. तर पाणी बऱ्यापैकी कमी झालेला आणि आता ह्यो जो फुटबॉल आहे तो रिकामी झालो वाटतं, त्याच्यामुळे तो एअर पकडला ना. आता ह्याच्यात आता पाणी घालून एअर काढूच लागतलो. सगळी धावपळ चालू आहे कारण पाणी अजून इला नाही येणार का, आज संध्याकाळी येणार आहे. तर तो सर म्हटलं बावड्याचं पाणी चालू करूया, बघलं तर मशीनच चालू होत नाही. तर मित्रांनो एअर निघालेलो हा तो बघा, बाळा तो मग बाजू कर, एअर निघालेलो हा, मस्त पैकी पाणी आपलं सुरू होताला. आता मी बंद करतो. कॅप माझ्याकडे आ. तर त्या घे मामा.
चल चालू कर.
आता परत एकदा चालू करून बघूची लागतली हा. करू चालू केलंय, परत वाटतं तो फुटबॉल गेलो खाली, सेटिंग बिघडली, परत आता एअर पकडल्या. तर ह्या कामासाठी लयच टेन्शनवाला असतं ह्या काम, पेशन्स ठेवचे लागते त्या कामात. तर बघूया किती वेळ जाता अजून. तर मित्रांनो मगाशी जेव्हा आम्ही काम करत होतो ना तेव्हा भुपून आमका ना हे एकदम ताजे एकदम असे फडफडीत एकदम बघा रक्तावरचे एकदम ताजे मासे आहेत. हे मासे खायचेच माहीत आहे, तर हे असत पेडवे, एक नंबर टेस्ट असतं आणि ह्याचा तिकला तर बापरे एक नंबर लागतं. तर मित्रांनो आता घरातली कामं झालीत बऱ्यापैकी आहेत. तर आता मी चाललोय, मी बाळामामा आणि मिताली आम्ही चाललो आता बाजारात. आता बाजार आमचो, तर आज शुक्रवारचो बाजार, आठवडी बाजार, थंय चाललो. चला तर आता आपण बाजार बघूया. तर आता आम्ही इलो बाजारात, तर बाजारात चाललो, बघूया बाजार भरलो काय जास्त आहे ना, तेवढं वाटत नाही, पण आता पुढे जाऊन बघूया. चला. तर आम्ही बाजारात गेलो होतो, तो सर ह्या औषध मस्तपैकी पेडव्याचा तिकला केलेला तिरफळा वगैरे घालून. तर आता आम्ही मस्त त्यावर ताव मारतो. चला तर आपण भेटूया पुढच्या भागात.